या आढाव्यामध्ये आज आम्ही आढावा घेत असताना शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या विषयाचा सुद्धा आढावा याच्यामध्ये आपण घेतला. प्राधान्यक्रमाने शेतकरी संदर्भात ज्या योजना सरकारने राबवलेल्या आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा संबंधित विभागाकडूनही होतो, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विभागातून देखील होतो आणि स्थानिक पातळीवरती ह्या योजना देत असताना खऱ्या अर्थानं त्यांना एक म्हणजे नैसर्गिक आपत्तीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढत आहे आपण पाहतोय आणि यामध्ये कर्जमाफीचा विषय सुद्धा आहे. त्याच्यामुळे सरकारने त्या पद्धतीची आश्वासनं ही शेतकऱ्यांना दिलेली आहेत, ती पूर्ण करण्याचा त्यांचा पूर्णपणे प्रयत्न आहे. आपण पाहतोय महायुती सरकारमध्ये दररोज जे निर्णय घेतले जातात ते कष्टकरी, कामगार आणि शेतकरी यांच्याच हिताचे आहेत, युवकांचे असतील, महिलांसाठीचे असतील आणि ते प्रभावीपणे राबवण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतो. शेवटी विरोधकांचं काम असतं हे टीका करणं आणि ते टीका करत असतात, पण योजना देखील त्या पद्धतीच्या अंमलात आणलेल्या आहेत आणि राबवल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला खात्री आहे येणाऱ्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी प्राधान्यक्रमाने महायुती सरकार
शेतकऱ्यांच्या आत्महत्या सतत वाढत आहे आणि महिलांचा हा मुद्दा आहे विशेष.
नक्कीच शेतकरी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या सुद्धा ज्या योजना आहेत त्याचाही आढावा आता याच्यामध्ये घेतला की त्यांना सुद्धा चांगलं, खरं तर आत्महत्या करू नये याच्यासाठीचा प्रयत्न हा शासनाचा आहे. कोणत्याही सरकारला सत्तेमध्ये असताना असं वाटत नाही की आपल्या काळामध्ये महिलांवरती अत्याचार व्हावे, तशाच शेतकऱ्यांनी सुद्धा आत्महत्या करावेत हा एक तसाच प्रश्न आहे की या सगळ्या गोष्टींना एक सुरक्षितता देणं आणि त्यांना एक आत्मविश्वास देणं, आम्ही तुमच्यासोबत आहे, ही सरकारची भूमिका आणि सरकार ते पार पाडत आहे. शेतकरी कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्यांना साहजिकच असं वाटतं अशी वेळ कोणावरती येऊ नये खरंच, किंवा त्यांनी आत्महत्या करू नये ही आमची प्रामाणिकपणाची भावना आहे. आपल्या माध्यमातून मी निश्चितपणाने सांगेल की आत्महत्या करू नका, सरकार तुमच्यासोबत आहे. याच्यामध्ये ज्या योजनेच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतोय, नैसर्गिक आपत्ती जिथे येते तिथे सुद्धा सरकार तुमच्या पाठीशी उभं राहते आणि म्हणून हा प्रयत्न आहे. शेवटी आयुष्य जगत असताना संकट येत असतात, पण या संकटाचा सामना करत असताना आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत हा संदेश मला आपल्या माध्यमातून जरूर देतो.
यावर्षी कर्जमाफी हा चांगला पर्याय ठरेल.
निश्चितपणाने, कारण की कर्जमाफी इथून मागेही सरकारने दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण केलीत आणि इथून पुढेही पूर्ण करतील हा विश्वास.